हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण उन्हाळ्यात बरेचसे पदार्थ वाया जातात, स्वयंपाक करताना काही पदार्थ असेच आपले खराब होतात, तर त्याच्यासाठी कोणते हॅक वापरायचे जेणेकरून पदार्थही चांगले राहतील, स्वयंपाक उत्कृष्ट होईल व काहीच वाया जाणार नाही. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे वरईचे तांदूळ आहेत म्हणजे भगर. तर भगर काय होतंय, खूप वेळा खराब होऊन जाते, त्याला बुरशी येते, तर ती वाया जाऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा आपल्याला लागते तेव्हा आपण पाकीट फोडतो भगरीचं, वरीच्या तांदळांचं, तर जेवढं लागतं तेवढं आपण घेतो, उरलेली भगर आपण ठेवतो कुठल्या तरी बरणीमध्ये, डब्यामध्ये, मग ती फ्रीजमध्ये ठेवायला लागते. तर फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर पण आपण ती चांगली टिकवू शकतो. तर मला आता हवी आहे तेवढी मी घेतली. आता उरलेली भगर मी काय करते, एखाद्या कढईमध्ये आपण थोडीशी अशी गरम करून थोडीशी भाजून घ्यायची, खूप अशी भाजायची नाही. इकडेही माझ्याकडे इंडस व्हॅलीची नवीन कढई आहे.
Turbo cook
Tri-ply 1.7, 2.7, 4 litre कॅपॅसिटीमध्ये ही कढई उपलब्ध आहे.
याच्याबरोबर 100 रुपयाचा हा वुडन स्पॅच्युला पण फ्री मिळाला आहे.
शिवाय ह्याचे हँडल्स पण अगदी स्टर्डी आहेत आणि पटकन गरम नाही होत ते हँडल. भगर इथे भाजून झालेली आहे. आता मी नॉर्मल टेम्परेचरपर्यंत गार केली आणि मग भरून ठेवली. अगदी छान राहते, तुम्ही बाहेरच ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. आपला दुसरा हॅक आहे, उन्हाळ्यात काय होतं, खूप वेळा दही असं उरतं, आपण रोज दही खातो, आम्ही तरी रोज खातो दही, तर काय होतं, हे दही कधी कधी राहिलं का आंबट होतं. मग हे आंबट दही कुठेही टाकून देण्यापेक्षा किंवा दुसरा वापर करण्यापेक्षा आपण तो स्वयंपाकातच त्याचा वापर करायचा. या दह्यात मी आता पाणी टाकलेलं आहे आणि आता नाश्त्यासाठी मी छान याची उकड बनवणार आहे. तर छान पाणी घालून मी असं रवीने घुसळून घेतलेलं आहे हे दही, त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. तर बाकीची इथे तयारी केलेली आहे, मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, घुसळलेलं आंबट झालेलं हे दह्याचं ताक मी ठेवलं आहे. त्याच्यातच मी आधीच मीठ घालून ठेवलेलं आहे आणि असं पाणी सगळं त्याचं घ्यायचं आहे. आता मी एक वाटी याच्यात तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं, एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर लिक्विड टोटल म्हणजे जे दही किंवा ताक असेल ते मिळून 3 वाटी पाण्यासकट घ्यायचं आहे, म्हणजे ते तेवढं प्रमाण बरोबर होतं. आता मी इथे फोडणी तयार केली आहे. इंडस व्हॅलीची ही पहा कढई मी आता याच्यासाठी पण वापरते आहे. ती gas stove, glass top, induction आणि डिशवॉशर फ्रेंडली आहे. तुम्ही याच्यावर ना ग्लास लिड पण वापरू शकतात, पण आपल्या या रेसिपीला आता झाकण वापरायचं नाही आहे. ताकामध्ये तांदळाच्या पिठाचं बॅटर तयार केलेलं ते आता ॲड करायचं आहे. तुम्हाला ही कढई मागवायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय आपला कुपन कोड ZATPAT12 वापरला तर तुम्हाला 12% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. तर आता उकड तयार झालेली आहे. आपला तिसरा हॅक आहे फ्रीजशिवाय लिंबू टिकवणे. तर हे लिंबू कसे टिकवायचे, तर बाहेर ठेवले तर ते सुकतात, फ्रीजमध्ये पण काही दिवसांनी सुकून जातात.
किंवा मग फ्रीजमध्ये ठेवले का आपण काढल्यावर ना ते असे थोडेसे कडक होतात, खूप वेळ बाहेर ठेवायला लागतात. तर आपल्याला इन्स्टंट वापरायचे असतील तर काय करायचं, हे लिंबू आणल्यावर आपण एखाद्या काचेच्या ग्लासात तुम्ही ठेवा आणि त्याच्यात पाणी घालून ठेवा. आता दुसरा लिंबू मी एक बाहेरच ठेवते, म्हणजे आपल्याला कंपॅरिझन करता येईल का कुठला चांगला ताजा आहे तो. तर इथे ग्लासमध्ये हे 3 लिंबू मी ठेवलेले आहेत पाणी घालून. तर आता तुम्ही रोज याचं पाणी बदलायचं आहे. थोडंसं पाणी असं गढूळ वाटायला लागलं का ते चेंज करायचं. लिंबू मात्र खूप छान राहतात. आता आपण तिसऱ्या दिवशी बघूया. तर तिसऱ्या दिवशी हा बाहेर ठेवलेला लिंबू थोडा सुकल्यासारखा झाला आहे आणि आतमध्ये ठेवलेले हे लिंबू बघा. तर हा लिंबू जर शिळा असेल तर थोडासा असं त्याचं साल ब्राउनिश होतं. तर ज्याचं साल ब्राउनिश झालं तो शिळा असावा. तर तो मी कापून दाखवते तुम्हाला आता, म्हणजे दोघांमध्ये आपल्याला कंपॅरिझन करता येईल. तर पहा, हा सुकलेला म्हणजे जो बाहेर होता तो लिंबू आणि आता दुसरा हा लिंबू पाण्यात ठेवलेला पहा कसा रसरशीत झालेला आहे. तर 3 दिवस तर हा झाला, बाकीचे 2 लिंबू मी तसेच ठेवलेले आहेत रोज पाणी बदलत. तर खूप छान रसदार आणि लगेच इन्स्टंट आपल्याला वापरायला मिळतो. फ्रीजमध्ये ठेवल्यावर तो अगदी गार पडलेला असतो. तर अशा प्रकारे आपण काचेच्या ग्लासमध्ये लिंबू प्रिझर्व करू शकतो. चौथा हॅक आहे तुळस, लेमन ग्रास म्हणजे गवती चहा वगैरे आपल्याला रोज पोटात गेलेला चांगला असतो. तुळस तर खूपच आपल्याला आयुर्वेदिक दृष्टीने चांगली असते. शिवाय हे सगळे आयुर्वेदिकच आपण उपाय करत राहिलो तर आपलं पोट किंवा आपली तब्येत नेहमी चांगली राहील. तर इथे मी गवती चहा आणि तुळस घेतलेले आहेत. तर इथे मी सध्या वाडीत आहे, त्याच्यामुळे मला हे ताजं मिळालेलं आहे. आपण शहरात विकत आणतो, जरी विकत आणलं तरी हरकत नाही, धुवून अशा प्रकारे घ्या आणि पाणी त्याच्यातलं निथळू द्या, पाणी निघून जाऊ दे आणि आपण एखाद्या ताटामध्ये हे सुकवत घालायचं. आता सध्या उन्हाळा आहे तर तुम्हाला उन्हात ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. तर मी इथे गवती चहा पहा बारीक असा कापून घ्यायचा आहे आणि तुळशीची पानं ॲज it is घ्यायची आहे. आता मी उन्हात ठेवलेलं आहे पण खूप असं ऊन आहे, त्याच्यामुळे मी जाळी ठेवलेली आणि शिवाय वाराही आहे, उडू नये म्हणून या प्रकारे मी हे अगदी छान कुरकुरीत करून घेतलेलं आहे. आता हे कुरकुरीत झालेलं तुळस आणि गवती चहा मी चहा पावडरमध्ये मिक्स करून ठेवलेला आहे. तर छान असा टिकतो चहा पावडर, तुमची संपेपर्यंत छान राहतो आणि आपल्याला रोज रोज गवती चहा कापून टाकायला नको, इन्स्टंट मस्त आपल्याला मिळेल. तर इथे छान मी असा चहा तयार केलेला आहे. याच्यात अजून तुम्ही लिंबाची किंवा दुसऱ्या हर्ब्सची पानंसुद्धा सुकवून टाकू शकता.
मस्त गवती चहा आणि तुळस घालून केलेला चहा खूप छान लागतो आहे.
आपला पाचवा हॅक आहे पालेभाज्यांच्या संदर्भातला. तर पालेभाज्या आणल्या का आपण साफ करून ठेवतात. तर हा पालकच आहे, तर मी अगदी खालचा भाग कापून घेतलेला आहे आणि स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर कोणतीही पालेभाजी तुम्ही आणली, साफ केली का धुवायचा प्रश्न येतो. तर आपण काय करायचं, अशा या जाळ्या असतात किराणा सामानामधून आलेल्या असतात, तर त्या फेकायच्या नाही, त्या पालेभाजी धुण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरतात. तर याच्यात मी पहा पालक टाकलेला आहे. आता एखादं उभट पातेलं घ्यायचं आहे तुम्ही, तर त्याच्यात तुम्ही या प्रकारे असं बुडवून ठेवू शकतात, म्हणजे पालेभाजी अगदी स्वच्छ होऊन जाते. तर असं 2-3 वेळा खळखळवून पाण्यातून काढलं, पाणी बदलून, तर अगदी छान होतं. आणि नंतर ही जाळी काय करायची, याला नळाला किंवा कुठेतरी अशी तुम्ही टांगून ठेवा, म्हणजे पाणी सगळं निथळून जातं. तर तुम्हाला अगदी कोरडी हवी असेल तर थोडा वेळ जास्त वेळ बांधून ठेवा. तर मला अगदी ओली भाजीच करायची आहे, आमटी याची पालकाची, तर मी लगेच काढली आहे. पाणी तर निथळून गेलेलं आहे, थोडंफार राहिलेलं आहे कारण मी लगेच काढलेलं आहे. तर आत्ता या जाळीचा वापर करून आपली अशी पालेभाजी आपण धुवून ठेवू शकतो. तुम्हाला नंतर ती फ्रीजमध्ये पण ठेवता येऊ शकते. आपला सहावा हॅक आहे का आपल्याकडे जर शेव आपण नेहमी ठेवत असू तर ती उरलेली अशी थोडीशी शेव शेवटची राहते, ती मऊ पडलेली असते. मग त्याचा उपयोग कसा करायचा, तर आपण वाटण वगैरे करतो तर त्याच्यात ही शेव टाकायची किंवा तुम्ही एखाद्या चटणीमध्ये पण वापरू शकता, तर वापरतोच आपण, पण ही शेव तुम्ही वाटणात टाका, अजिबात आपल्याला त्याचा वासाचा किंवा मऊपणाचा काही फरक पडणार नाही. तर मी आता इथे कांदा बटाटा रस्सा करते, त्याच्या वाटणात टाकलेली आहे ही शेव, म्हणजे जेणेकरून तो रस्सा असा पातळ होणार नाही, एकजीव होऊन जाईल या शेवमुळे. तर ही शेव टाकून मी वाटण तयार केलेलं आहे, फोडणीस घातलेलं आहे, कांदा बटाटा टाकलेला आहे. कांदा कधी कधी मी तेलावर परतून घेते किंवा मग डायरेक्टसुद्धा टाकते. तर छान हे वाटण परतून घेतलेलं आहे तेलावर आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं. आता आपण रस्सा बघूया. छानसा दाटसर असा कांदा बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे या शेवेमुळे. तर ही शेव अशी वाया गेली नाही. शेवटची शेव कधी कधी काही जण टाकून देतात, तर त्याचा असा उपयोग करू शकतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.